जीवनामध्ये कधी ना कधी वाद झाला तर मुखातून एकच शब्द निघतो, तो म्हणजे तुला कोर्टात बघून घेईल. अर्थातच आजच्या जमान्यात देखील न्यायव्यवस्थेवरती सर्वसामान्यांचा विश्वास टिकून असतानाच नाशिकमध्ये चक्क न्यायालयाच्या प्रवेशद्वारासमोरच दोन गटांमध्ये हाणामारी झाल्याने मोठा गोंधळ उडाला असून सदरील हाणामारी ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने सोशल मीडियावर हाणामारीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. नेमके काय प्रकरण आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. प्रॉपर्टीच्या वादातून न्यायालयात सुरू असलेल्या खटल्यासाठी उपस्थित दोन गटांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाली. विशेषतः महिलांमध्येही जोरदार हाणामारी झाल्याने बघ्यांनी गर्दी केली होती. सासू आणि सुनेचे पटत नसल्याने सून स्वतंत्र राहत होती, तर प्रॉपर्टीच्या हिश्श्यासाठी न्यायालयात दावा दाखल केला होता. याच प्रकरणी न्यायालयात सुनावणी असल्याने दोन्ही पक्षातील गट न्यायालयात आले होते. त्यावेळी सासू आणि सून जिल्हा व सत्र न्यायालयाच्या प्रवेशद्वाराजवळ समोरासमोर आले असता त्यांच्यात बाचाबाची होऊन त्यांचे पर्यावसन हाणामारीत झाले. सासू यमुना यशवंत निकम, सुनेचा भाऊ दीपक हिरामण साळवे यांच्यात शाब्दिक चकमक होऊन हाणामारी सुरू झाली. दोन्ही गटाकडून महिला आणि पुरुष एकमेकांना भिडले. उपस्थितांनी मध्यस्थीचा प्रयत्न केला, मात्र ते मध्यस्थींनाही जुमानत नव्हते. या फ्रीस्टाईल हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे.